नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे जय आता रायाला म्हणू लागतो, कोण सूत्रधार, कोण प्याद आणि कोण पापी हे लवकरच समजेल. अहो जीजी, तुम्ही मला एक फोन का केला नाहीत? हा गुंड तुम्हाला इतका त्रास देतोय आणि तुम्ही गप्प बसलात. अहो मी एका फोनच्या अंतरावरती होतो, तिकडे मी बाहेरच्या लोकांचे प्रॉब्लेम सोडत होतो, पण इथे हा गुंड हा तर माझ्या घरच्या माणसांना त्रास देतो, त्यामुळे बाद झालं. नाना, तुम्ही सुद्धा एक फोन केला नाही, मला बोलवायला हवं होतं. याने ना सगळ्यांना त्रास द्यायचं ठरवलंच आहे, याच्यामुळे घरातील सगळ्यांना त्रास होतो. फक्त सगळ्यांनाच नाही तर ती निपचित पडलेली मंजिरी आहे ना, तिलासुद्धा याच्यामुळे त्रास सहन करावा लागतोय. आणि माझ्या बाबतीत तर याने हद्दच पार केली, माझा मोबाईल चोरला आणि त्या हॅकरकडे नेऊन दिला. पण राया, तुला माहिती नाही आहे मी एक पोलीसवाला आहे, आता बघ मी काय करतो ते. असे म्हणून आता लगेच इकडे जय हवालदाराला बोलावतो. आता हवालदार त्या हॅकरला घेऊन आलेला असतो. आता मात्र लगेच राया पाठीमागे वळून बघतो तर रायाला धक्काच बसतो. त्याच वेळी जय म्हणू लागतो, हा हॅकर आहे आणि याच्याकडेच रायाने माझा मोबाईल नेला होता. आठवतं ना राया तुला? काही आठवत असेल ना, नेला होता ना याच्याकडेच माझा मोबाईल. त्याच वेळेस राया मनाशीच म्हणू लागते, या घोरपड्याने ना याला काहीतरी पट्टी पडवलेली दिसते, कारण याला खरंच खूप मारहाण केली. आता इथे जयने त्या माणसाला खूपच मारलेलं असतं, त्या माणसाच्या तोंडातून रक्त बाहेर येत असतं. त्याच वेळेस आता राया त्या माणसाकडे बघत असतानाच आता जय त्याच्याजवळ जातो आणि मग लागतो, अरे सांग ना, हा राया तुझ्याकडे मोबाईल घेऊन आला होता ना, सांग पटकन सगळ्यांना. तेव्हा लगेच आता इथे राया म्हणू लागते, घोरपड्या उगाच त्याला काय बी बोलायला लावू नकोस. त्याच वेळेस लगेच जय म्हणू लागते, राया तू गप्प बैस आता, आता फक्त हा काय म्हणतो ना ते ऐकून घे, कारण तुझं सत्य सगळ्यांसमोर यायलाच हवं, तू कसा आहे ते. त्याच वेळेस जय त्या माणसाला म्हणू लागतो, काय रे सांग ना पटकन आता, हा राया तुझ्याकडे माझा मोबाईल घेऊन आला होता ना? तेव्हा लगेच तो माणूस म्हणू लागतो, हो, या रायाने तुमचा मोबाईल चोरून माझ्याकडे आणला होता आणि त्यात माझ्याकडनं त्याने पिन टाकून घेतला, कारण तुमच्या मोबाईलमधले पैसे काढायचे होते ना त्याला, मग तुमच्या अकाउंटला तो पिन जोडायचा होता. तेव्हा लगेच आता सर्वजण रायाकडे बघू लागतात. त्याच वेळेस आता लगेच जय म्हणू लागतो, बघा बघा जीजी, पैसे चोरले याने माझे, पैसे चोरण्यासाठी माझा मोबाईल चोरला होता, इथपर्यंत पोहोचलाय हा गुंड. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, गुंड तर हा आधीपासूनच होता, पण आता चोरसुद्धा झाला आहे. मग लगेच आता जय त्या माणसाला विचारू लागतो, किती पैसे काढले याने माझ्या मोबाईलमधनं? तेव्हा लगेच तो माणूस म्हणू लागतो, 7,000 रुपये. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, काय 7,000? त्याच वेळेस राय म्हणू लागतो, ए घोरपड्या उगाच काय बी बोलू नको, तुझे पैसे मला पुरणार आहेत होय? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, ए गप्प बैस, आता फक्त ऐकून घ्यायचं, तू काही बोलायचं नाही म्हणजे नाही. आणि आता जीजी बघा, आधी माझ्या मागं लागला होता, माझे पैसे त्याला पुरले नाही ना, म्हणून आता या प्रशांतच्या मागे लागून त्याच्याकडनं खंडणी वसूल करतोय. बघ बघ रुजिदा, तुझा तर या गुंडावरती खूप विश्वास होता, हो की नाही? मी कितीदा सांगितलं तुमच्या सगळ्या घरच्यांना याच्यावरती विश्वास ठेवू नका, पण तुम्ही दोघी बहिणी अजिबात ऐकायला तयारच नाही. ती मंजिरीसुद्धा किती विश्वास तिचा या रायावरती. आणि रुजिता तू पण दरवेळेस या रायाची बाजू घ्यायची, पण बघ आज त्याने काय केलं, तुझ्याच नवऱ्याला सगळ्यांसमोर मारलंय. त्याच वेळेस आता लगेच राया मनाशीच म्हणू लागतो, घोरपड्या तू जरी डाव बदलवला असला ना तरी मी हा खेळ इथे संपू देणार नाही म्हणजे नाही. तुझं सत्य मी आज सगळ्यांसमोर आणणार आणि या प्रशांतकडनं मी खरं सत्य वधून घेणार म्हणजे घेणार. त्याच वेळेस आता जय लगेच रायाजवळ येतो आणि म्हणू लागतो, अरे राया तुला जर पैसे हवे होते ना तर तू मला सांगायचे, असा मोबाईल वगैरे चोरण्याची काय गरज होती? अरे मला बोलला असताना तर मी पैसे दिले असते की. तेव्हा लगेच आता इथे राया जयकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, हो का, तू पैसे देणार मला? किती पैसे देणार घोरपड्या तू, सांग ना. त्याच वेळी जय म्हणू लागतो, आता 7,000 घेतले की तू, 1,000 या माणसाला दिले असेल आणि 6,000 तू वापरले असतील ना, तेवढे पुरले नाही का? त्याच वेळेस आता लगेच जय म्हणू लागतो, बघा बघा जीजी कसा चोर माणूस आहे हा, आणि याला आपल्या घरात अजिबात राहू द्यायचं नाही. कसं आहे ना, मंजिरी माझी होणारी बायको आहे म्हणून याला मी नेहमी डोळ्यात खपत होतो, याला माझा नेहमी राग येत होता. पण आता प्रशांत याच्याशी काही संबंध नसताना फक्त पैसे वसूल करण्यासाठी त्याने प्रशांतला त्रास दिला बरं का. त्याच वेळेस आता लगेच राया रागानेच घोरपडेकडे बघत असतो. तेव्हा घोरपडे म्हणू लागतो, राया अरे किती पैसे हवे तुला असे सांग ना, सांग ना किती पैसे हवे. तेव्हा राया म्हणू लागतो, हो का घोरपडे, तू देणार आहे मला पैसे का हा प्रशांत देणार आहे, नेमकं कोण देणार आहे ते तरी सांग. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, बघा बघा जीजी कसा तोंडवर करणं पैसे मागतोय. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, अरे दे की पैसे, तुझे पैसे मला पुरणार आहेत होय, आणि तुझे 7,000 घेऊन मी काय करणार होतो, एवढे पैसे मला पुरले असते, मला गरज नाहीये. अरे मी जरी गुंड असलो ना तरी लोकांचे पैसे चोरण्याचं माझं काम नाहीये, तुझ्यासारखा नाहीये मी गरिबांचे पैसे लुटायचे आणि पैशावाल्यांचे पाय चाटायचे असा नाहीये मी तुझ्यासारखा. पण घोरपड्या तू एक लक्षात ठेव, तू या खाकी वर्दीतला गुंड आहे गुंड. तू जे हे सगळे कामं करतोयस ना, एक दिवस तुझं सगळं सत्य बाहेर काढून नाही तुझी खाकी वर्दी उतरवली ना तर नाव राया लावणार नाही. आणि तुला काय वाटलं तू आज हे सगळं केलंय त्यामुळे मी गप्प बसेल? नाही, मी आज तुझं पितळ बाहेर पाडणार. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, जर मी असं केलं नाही ना तर मी नाव राया लावणार नाही. त्यामुळे या खाकी वर्दीचा माज मला दाखवू नको. एक दिवस तुझी ही खाकी वर्दी हा राया उतरवणार म्हणजे उतरवणार. तेव्हा लगेच आता जय हळूच रायाला म्हणू लागते, राया उगाच काही बोलू नको, तुला माहिती आहे ना हा जय काय करू शकतो ते. त्याच वेळेस आता राया लगेच इकडे प्रशांतकडे बघतो आणि म्हणू लागतो, अरे बाबा का गप्प बसलाय? अरे बोल ना, तुझ्यामुळे ती मिसफायर आतमध्ये मरणाशी झुंज करते. अरे बोल ना काहीतरी, एवढं सगळं झालं तरी तू गप्पच आहे. अरे बोल ना, आज जर तू बोलला नाही ना हरामखोर, तुला मी सोडणार नाही आहे, तुझ्याकडून खरं वधवून घेणारच आहे. असे म्हणून राया लगेच आता प्रशांतची कॉलर पकडून त्याला मारणार. तेच रुजिदा आता लगेच पुढे येते आणि लगेच रायाला बाजूला ढकलते आणि जोरदार दिशी रायाच्या कानाखाली ओढते. आता मात्र रायाला तर धक्काच बसतो. त्याच वेळेस आता जयला मात्र हसू येतं. तेव्हा लगेच आता इकडं रुजिदा रायाला म्हणू लागते, राया प्रशांत माझा नवरा आहे आणि माझ्या नवऱ्याला हात लावायची हिंमत कशी झाली रे तुझी? अजिबात माझ्या नवऱ्याला हात लावायचा नाही. अरे जय जे बोलतो ना ते अगदी बरोबर आहे. तू एक गुंड आहे गुंड, आणि नेहमी दुसऱ्यांच्या मागे लागत असतो. इतक्या दिवस जयच्या पाठीमागे लागत होता आणि आता प्रशांतच्या पाठीमागे लागलाय. अरे लाज नाही वाटत का तुला? प्रशांतवरती कसले आरोप करतोय तू? लगेच इथनं निघा, माझ्या नवऱ्याला हातही लावायचा नाहीये. इतक्या दिवस मी चुकले, असल्या गुंडावरती मी विश्वास ठेवत गेले आणि तुझ्या चुका नेहमी पाठीमागे टाकत गेले. तेव्हा लगेच राय म्हणू लागतो, ए रुजिदा, आज देव जरी येऊन म्हणाला ना की हा प्रशांत चुकीचा नाही आहे, तरी या प्रशांतला मी सोडणार नाही, याच्याकडनं खरं सत्य वधवून घेणार. अरे हरामखोर, सांगतो की नाही? असे म्हणून आता राया पुन्हा इथे प्रशांतला मारणार. तेच लगेच आता मंजिरी धावतच आतमधनं बाहेर येते आणि रायाचा हात पकडते. आता सर्वजण इथे मंजिरीकडे बघू लागतात. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, अरे मिस फायर तू इकडे कशाला आली? अगं मिस फायर तुला किती त्रास होतोय, बैस बघू इथे. आता राया लगेच तिथे बाकड्यावरती मंजिरीला बसवतो. त्याच वेळेस आता रुजिदा म्हणू लागते, अगं मंजू बघ ना हा राया कसा वागतोय, हा बघ हा गुंड माझ्या नवऱ्यावरती संशय घेतो, प्रशांतनेच तुला विषप्रयोग केलाय असं म्हणतोय हा राया. हे सगळं चुकीचं आहे मंजिरी, सांग ना या रायाला, तुझा या रायावरती विश्वास नाही आहे ना मंजिरी? मंजिरी मात्र रायाकडे बघत असते. तेव्हा राया आता मंजिरीला म्हणू लागतो, मिस फायर तू का आली इकडे? अगं मिस फायर मी खोटं बोलत नाही की, हा प्रशांतच तुला विष देत होता, हे सगळं या प्रशांतनेच केलंय. तेव्हा लगेच आता रुजिदा म्हणू लागते, बघ बघ मंजू, अगं प्रशांतवरती कसले आळ लावतोय हा राया. आणि मंजू आता मला तुझ्याच तोंडून ऐकायचंय, तुझा या रायावरती विश्वास आहे की आमच्या सगळ्यांवरती विश्वास आहे? आता तू सांग या रायाचं काय करायचंय ते. त्याच वेळेस आता सर्वजण मंजिरीकडे बघत असतात. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, राया प्रशांतला जाऊ दे. तेव्हा राया मात्र मंजिरीकडे बघू लागतो. त्याच वेळेस आता रुजिदा म्हणू लागते, मंजू काय बोलते तू? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, माझा सगळ्यात जास्त विश्वास रायावरती, आणि राया म्हणूनच मी तुला सांगते प्रशांतला जाऊ दे, त्याला काहीही करू नको. आता मात्र रुजिदा शशिकलाला धक्काच बसतो, एवढं सगळं होऊनही या मंजिरीचा रायावरतीच विश्वास. तेव्हा लगेच आता जय मात्र डोक्याला हात लावतो आणि मला लागतो या मंजिरीला काय करावं, काही केलं तरी हिचा या रायावरचा विश्वासच हटत नाहीये. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, रुजिदा अगं बघितलं, आता सगळं काही पान फिटले असतील तुझे. अगं बघ, एवढं सगळं होऊ नये तुझ्या नवऱ्याच्या बाजूने नाही आहे कोणी. अगं तिला या रायाचा पुळका आहे, या रायावरती जास्त विश्वास आहे आणि जर एखाद्याला आपली गरज नसेल ना तर आपल्यालाही त्यांची काहीही गरज नाही आहे, लगेच निघा इथनं. असे म्हणून आता शशिकला प्रशांतला आणि रुजिदाला घेऊन तिथनं निघालेली असते. त्याच वेळेस आता राया म्हणू लागतो, अगं मिस फायर काय करतेस तू? अगं त्या प्रशांतने खरंच तुला विष दिलं होतं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया मी सगळ्यांसमोर सांगितलं ना प्रशांतला जाऊ दे, माझा तुझ्यावरती पूर्णपणे विश्वास आहे. त्याच वेळेस जीजी मात्र गप्प बसून मंजिरीकडे बघत असते आणि मनाशीच म्हणू लागते, एवढं सगळं होऊ नये मंजिरीचा या रायावरती एवढा कसा विश्वास आहे, मला ना काहीच समजत नाही आहे. त्याच वेळेस आता जय मनाशीच म्हणू लागतो, ही म्हातारी एवढी का गप्प बसली, हिने काहीतरी या रायाला बोलायला हवं ना, नाही नाही मला काहीतरी आग लावून द्यावंच लागेल. त्याच वेळेस जय आता समोर येतो आणि म्हणू लागतो, जीजी हे सगळं काय चालू आहे? अहो तुमच्या घरचा जावई येतो आणि त्याचा एवढा अपमान होऊ नये त्यालाच बोलतात सगळे, आणि ही मंजिरी एवढं सगळं या रायाने करू नये, तिचा विश्वास अजिबातच डगमगत नाही आहे या रायावरचा, काय करायचं जीजी? त्याच वेळी जीजी आता इथे घोरपडेकडे बघत असते. तेव्हा घोरपडे म्हणू लागतो, अहो जीजी अशाने तुमच्या घरच्या लेकीला हा जावई नांदवेल का सांगा ना, किती त्रास देईल तिला, त्याचा एवढा अपमान झालाय, मारहाण केली या गुंडाने त्याला, आता कसं होणार रुजिताचं? त्याच वेळेस आता जीजी मात्र रागवते आणि रायाकडे बघत असते. आता जय खुश होतो आणि मनाशीच म्हणू लागतो, अरे वा आता म्हातारी पेटली बहुतेक, आता या रायाचं काही खरं नाही. त्याच वेळेस इकडे आता राया मात्र मंजिरीकडे बघत रडत असतो, कारण त्याला अशी मंजिरीची अवस्था बघवत नसते. त्याच वेळेस आतमधनं डॉक्टर येतात. आता डॉक्टर मात्र लगेच मंजिरीवरती ओरडतात आणि म्हणू लागतात, अगं मंजिरी तू बाहेर आलीच कशी, अजून तुझी तब्येत एवढी बरी नाही झाली, तुला आरामाची गरज आहे, अजिबात बाहेर यायचं नाही, चल बरं पटकन सिस्टर हिला आतमध्ये घ्या. आता लगेच डॉक्टर इथे मंजिरीला आतमध्ये घेऊन जातात. आता जीजी नाना त्यांच्या पाठोपाठ जाणार, ते डॉक्टर त्यांना तिथेच थांबायला सांगतात. तर आता इकडे जयला मात्र राग येतो, कारण एवढं सगळं होऊ नये ही जीजी या रायाला काहीच बोलली नाही, गप्प का बसली? त्याच वेळेस आता जय तिथनं निघून जातो. आता जीजी नाना आणि राया तिघेही बाहेर मंजिरीची तब्येत कशी आहे हे डॉक्टरांना विचारण्यासाठी वाट बघत असतात. त्याच वेळेस डॉक्टर आतमधनं बाहेर येतात. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, आता कशी मिस फायरची तब्येत? तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, नाही नाही आता मंजिरीला एकदम बरं वाटतंय, तिचे हेल्थ पण साथ देत आहे, त्यामुळे ना ती लवकरात लवकर बरी होऊ शकते, पण हो अजून धोका टळलेला नाही आहे, कधीही काही येऊ शकतं, पण आता सध्या तिला बरं वाटतंय, त्यामुळे ना तुम्ही जाऊ शकता, तिला भेटू शकता. तेव्हा जीजी म्हणू लागते, बरं झालं, मला कधी मंजिरीला बरं झालेलं बघेल ना असं झालंय. त्याच वेळेस आता लगेच डॉक्टर म्हणू लागतात, हो तुम्ही आतमध्ये जा भेटायला, पण पेशंटला त्रास होईल असं काही बोलायचं नाही म्हणजे नाही. आणि एक मिनिट जीजी नाना तुम्ही थांबा, आधी रायाभाऊला जाऊ द्या. मंजिरीना सारखं सारखं रायाचं नाव घेते, तिने आधी त्याला भेटायला बोलवलंय. आता मात्र लगेच राया म्हणू लागतो, काय मिस फायरने मला बोलवलंय, मग मी जातो लगेच जातो, असे म्हणून धावतच राया आतमध्ये निघालेला असतो. आता जीजीला मात्र रायाचा राग येतो. तेव्हा जीजी म्हणू लागते, दरवेळेस पुढे पुढे करत असतो, मला ना कळतच नाही का असं करतोय, पण एकदा मंजिरीला बरं होऊ दे मग याच्याकडे बघते मी, असे म्हणून आता जीजी रागानेच रायाकडे बघत असते. तरी ते राया आता मंजिरी जवळ येतो. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, राया प्रशांत गेला ना? तेव्हा लगेच आता इथे राया मंजिरीला म्हणू लागतो, अगं मिसफायर हे सगळं त्या प्रशांतनेच केलंय, तोच त्या घोरपडेची मदत करतोय, तुझा माझ्यावरती विश्वास नाही आहे का मिसफायर? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे मी सगळ्यांसमोर सांगितलं ना, सगळ्यात जास्त विश्वास माझा तुझ्यावरती आहे, पण कसं आहे ना राया, तुला माहिती आहे रुजुता माझी बहीण आहे रे, तिने मला नेहमी सांभाळून घेतलंय आणि प्रशांत हा तिचा नवरा आहे, आमच्या घरचा जावई, त्यामुळे तो कसाही वागू दे, आम्ही त्याला त्रास नाही देऊ शकत राया. तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ मिस फायर, पण त्यानेच हे सगळं केलंय आणि त्याच्याकडनं मला औषध विचारावंच लागेल मिस फायर, तुझ्यासाठी, तुझ्या तब्येतीसाठी. अगं त्याच्यामुळे तू आज इथे मरणाशी झुंजते मिस फायर. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ राया, तुला माझी शपथ आहे, तू प्रशांतला काहीही करणार नाही, हा विषय इथेच थांबवणार तू. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, काय बोलते मिस फायर अगं तू? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो राया मी अगदी बरोबर करते, कारण राया मला माझं एकत्र कुटुंब बघायचं आहे रे, कारण जर आज प्रशांतला तू काही केलं असतं तर आमचं कुटुंब तुटून गेलं असतं रे, आणि हे सगळं मी नाही बघू शकत. मला माझ्यासाठी माझं कुटुंब खूप महत्त्वाचं आहे आणि प्रशांत कसाही वागू दे, तो आमच्या कुटुंबाचा भागच आहे ना राया, त्यामुळे त्याच्याबरोबर असं काही करू नको. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, पण मिसफायर अगं तो खरंच चूक करतोय आणि त्यानेच तुझी ही अशी अवस्था केली, त्यामुळे त्याला विचारायला तर हवं ना. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ राया, मी सांगितलं ना तुला, तू असं काही करणार नाही आणि राया तू माझी एक इच्छा पूर्ण करशील ना? तेव्हा राया म्हणू लागतो, हो मिस फायर बोल ना, आजपर्यंत कुठली इच्छा पूर्ण नाही केली, सगळी इच्छा पूर्ण करणार आहे मी, सांग पटकन. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया उद्या जर मला काही झालं तर माझ्या कुटुंबाला तू सांभाळून घेशील ना? तेव्हा लगेच राया रडू लागतो आणि म्हणू लागतो, ए मिस फायर उगाच काही बोलू नको असं वंगाळवाणी, दरवेळेस काय मी गेल्यानंतर तुला काय बी होणार नाही, हा राया तुला काही होऊच देणार नाही, अजिबात असं काही बोलायचं नाही आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे राया बरं नाही बोलत असं काही, पण शांत हो बघू तू आणि स्वतःला त्रास करून घेऊ नको. आणि हे बघ मी जे काही बोलले ते तुला पटलं नसेल रे, कारण मी तुला प्रशांतला सोडून द्यायला सांगितलं ना, पण एक गोष्ट लक्षात येते का राया तुझ्या, अरे रुजिता माझी बहीणच नाही आहे, अरे तिने मला ना खरंच एखाद्या मैत्रिणीपेक्षाही जास्त जपलं आहे, दरवेळेस माझ्या पाठीशी उभी राहिली ती, आणि आता ती एकटी नाही आहे रे, तिच्याबरोबर छोटी चिऊ पण आहे आणि चिऊच्या आयुष्याचा विचार करूनच आपण सगळं काही विसरून जायला हवं. प्रशांतच्या चुका आपण सोडून द्यायला हव्यात की नाही? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, अगं मिस फायर, पण त्याने जे केलंय ते. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, हे बघ, त्याने हे जे सगळं केलं हे आपल्याला माहीत झालं नसतं तरीही मला त्रास झालाच असता, आणि आता माहीत झालंय तरीही तो त्रास सहन करावाच लागणार आहे ना. त्यामुळे राया जाऊ दे, तू नको टेन्शन घेऊ. तर इकडे घरी आता शशिकलाचा घसा बसलेला असतो. आता मात्र शशिकला इथे वाफ घेत असते. आता तिथेच रुजिदा, प्रशांत आणि घोरपडेही असतो. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, ओरडून ओरडून माझा घसा बसला, या रायावरती विश्वास ठेवू नका, त्याच्या नादी लागू नका. पण नाही, माझं कोणी ऐकतच नव्हतं ना. मग आता घ्या, आता किती ठेसलं आपल्याला, आपल्याच जावई बापूचं नाक कापलं त्याने. तेव्हा लगेच आता प्रशांत म्हणू लागतो, जाऊ द्या ना सासूबाई, या असल्या गुंडाला आपण तरी काय बोलणार. त्याच वेळेस आता रुजिदा म्हणू लागते, पण मला तुम्हाला एक विचारायचं आहे, तो राया एवढं सगळं तुम्हाला बोलत होता, मारत ओढत आणत होता, पण तरीही तुम्ही एवढे का गप्प होता? खरंच तुमची काही चूक नाही आहे ना या सगळ्यात, का गप्प होता तुम्ही? आता मात्र प्रशांत गप्प बसलेला असतो. त्याच वेळेस रुजिदा म्हणू लागते, बोला ना, अहो का गप्प होता तुम्ही? अहो जेवढं माणूस गुन्हा करतं ना त्यापेक्षा एखाद्याचं गुपचूप बसून असं सगळं काही टोमणे बोलणे ऐकणं ना हे पण एक गुन्ह्यातच मोडत असतं. त्यामुळे तुम्ही सांगा, तुम्ही काही चूक केली नाही आहे ना? आता मात्र इथे घोरपडे रागानेच प्रशांतकडे बघू लागतो. तर इकडे आता हॉस्पिटलमध्ये मंजिरी रायाला म्हणू लागते, राया मी बरी होईल ना रे? आता मात्र राया रडत असतो आणि आपले डोळे पुसून मंजिरीला म्हणू लागतो, मिस बाहेर तुला काय बी होणार नाही आणि हा राया काही करून औषध घेऊन येणार आणि तुला बरं करणार, कारण मिस फायर मला तू हवीत ग, मी तुला नाही गमावू शकत, मला माझ्या आयुष्यात मिस फायर तू हवी पाहिजे तुम्हाला. आता मात्र लगेच मंजिरी रायाकडे बघू लागते आणि म्हणू लागते, काय बोलतोय राया तू? तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ मिस फायर, काय बी झालं तरी तुझ्यासाठी मी औषध घेऊन येणार म्हणजे येणार, तुला काही होता कामा नये. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, पण राया अरे तू एवढा थकला आहे, तू घरी जा बघू आणि आराम कर बरं, जा पटकन. तेव्हा राया म्हणू लागतो, हो का, मला घरी जायला सांगते आणि फरक करते का? पण मी तुला सोडून कुठेही जाणार नाही आहे मिस फायर, मी इथेच थांबणार आहे आणि तुझ्या तब्येतीची काळजी घेणार आहे. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे मंजिरीची तब्येत अचानकच खूपच बिघडलेली असते. आता तिला श्वाससुद्धा घ्यायला खूप त्रास होत असतो. त्याच वेळेस राया, जीजी, नाना सर्वजण धावत येतात. आता डॉक्टरांनाही काय करावं काही सुचत नाही. तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, आता मंजिरीला फक्त देवच वाचवू शकतो. त्याच वेळेस आता बाहेर गणपती बाप्पाची मिरवणूक निघालेली असते. तेव्हा राया धावतच इकडे बाहेर येतो. तर इथे बाहेर गणपती बाप्पाचा जो ट्रक असतो तो एका खड्ड्यात फसलेला असतो. सगळे लोक ती ट्रक काढण्याचा प्रयत्न करत असतात, पण मात्र ती ट्रक काही त्या खड्ड्यातनं बाहेर निघत नाही. त्याच वेळेस राया लगेच आपल्या कमरेला साखळी बांधतो आणि स्वतः ती ट्रक ओढू लागतो. आता सर्वजण इथे रायाकडे बघत असतात, कारण मिस फायरचा जीव वाचवण्यासाठी राया आता आपल्या जीवाची बाजी लावून हे सगळं काही करत असतो. त्याच वेळेस रायाने आता आपली सगळी ताकद लावून तो ट्रक खड्ड्यातनं बाहेर काढलेला असतो. त्याच वेळेस राया गणपती बाप्पाचं दर्शन घेतो आणि माझ्या मिसफायरला बरं कर असे म्हणू लागतो. तेवढ्यात गणपती बाप्पाच्या गळ्यात जो हार असतो तो रायाच्या डोक्यावरती पडलो. तो हार रायाच्या डोक्यावरती पडताच आता रायाला इथे गणपती बाप्पाचा कौल मिळालेला असतो. राया इकडे धावतच हॉस्पिटलला निघतो. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.